जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जर गव्हाची पेरणी केली असेल आणि गव्हाची पेरणी केल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुमच्या गावामध्ये तण उगणार आहे आणि वीस ते पंचवीस दिवसानंतर तुम्हाला गव्हाची खुरपण किंवा तुम्हाला तणनाशक फवारणीची गरज असते. परंतु शेतकरी मित्रांनो, हे खुरपण ही शेतकऱ्याला शेतकऱ्याला परवडत नाही आणि एखाद्या शेतकऱ्याला जर परवडली तर त्याला खुरपणीसाठी मजूर मिळत नाही आणि नाईलाजाने शेतकऱ्याला हे तणनाशक आणावं लागत असतं. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर गावामध्ये तणनाशक आणायचं असेल आणि तणनाशक आणत असताना शेतकरी मित्रांनो गावाला कुठल्याही प्रकारचा फटका बसणार नाही आणि आपल्या शेतामधले गावामधले संपूर्ण तण जळले पाहिजे अशा औषध मी तुम्हाला आज सांगण्याचा मी इथं प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी जे तुम्हाला औषध आणलेलं आहे, मी स्वतः या औषधाचा इथं वापर सध्या करत आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांचा औषधाचा ह्या औषधाचा वापर केला आहे आणि शेतकऱ्याला खूप चांगले रिझल्टसुद्धा भेटलेले आहेत. मित्सू जे ह्या नावाचं क औषध आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये मेत्सू फुलवरन मिथिल डब्ल्यू वीस पर्सेंट डब्ल्यू पी या घट घटक याच्यामध्ये आहे. हे जे घटकाचं औषध आहे शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला फवारायचं आहे आणि त्याच्यामध्ये इथं बघू शकता, औषध काढल्यानंतर इथं पुडा फोडल्यानंतर इथं दोन तुम्हाला दोन प्रकारचे औषधं भेटणार आहे. इथं बघू शकता, या याच्यामध्ये already universal spreader sticker active हे एक स्टिकर याच्यामध्ये येणार आहे आणि इथं एक पुडी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही पुडी बघू शकता, ही पुडी आहे. याच्यामध्ये मेथोसल्फोरॉन मिथिल मेथिल वीस पर्सेंट डब्ल्यू पी हे जे घटक असलेलं औषध आहे, हे दोन्ही कॉम्बिनेशन करायचं आहे आणि आठ फवारे याच्यामध्ये झाले पाहिजे असं कॉम्बिनेशन करायचं आहे. आणि दुसरं जे औषध आहे शेतकरी मित्रांनो, हे अवतार, हे अवतार जे आहे याच्यामध्ये जो घटक असा असणार आहे क्लोडिनोफ्रॉप प्रोपोरगिल पंधरा पा पंधरा पर्सेंट डब्ल्यू पीमध्ये हा जो घटक असणार आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला आठ फवारचं औषध येणार आहे आणि आठ फवारच्या औषधामध्ये तुम्हाला इथं पाहू शकता एक पुडी येणार आहे. ही पुडी आपल्या फवाऱ्यामध्ये इथं टाकायची आहे आणि टाकल्यानंतर हिला फोडायची सुद्धा गरज नाही शेतकरी मित्रांनो. ही याच्यामध्ये फवाऱ्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जर ओतलं तर ते त्याचं ॲटोमॅटिक तुम्हाला पाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हे जे औषध आहे, दोन प्रकारचे औषध आहेत, हे चारशे रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला एक एक एकर रान तुमचं सहज फवारून होणार आहे आणि ह्या औषधाचा गव्हाला कुठल्याही प्रकारचा इफेक्ट होत नाही, गहू पिवळा पडत नाही आणि गव्हामधलं तण संपूर्ण याच्यामध्ये नष्ट होत आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला गव्हामधले तण जे तणनाशक आहे ते तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. खूप सारं स्वस्तमधले तुम्हाला औषध सांगितलेलं आहे आणि याचा रिझल्टसुद्धा एकदम चांगला आहे आणि कुठल्याही प्रकारचा याचा इफेक्ट साईड इफेक्ट होत नाही. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.